सातारा लोकसभेचा मतदारसंघाचा निकाल उद्या आहे माझ्या समवेत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे शिंदे साहेब उद्या निकाल काय धाकधूक आहे काय सांगाल अजिबात नाही रिलॅक्स आहे पूर्वीसारखे कामं सकाळी लोकांना भेटी गेल्या आता लग्न आहेत बरीत आज लग्नाची तीथ आहे डिकल्या लग्नाच्या भेटी वगैरे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये काही लोकांचे वडील किंवा त्यांच्या घरातलं कोणी दुःख निधन आहे त्यांना भेटी देत आलेला एकदम रिलॅक्स आहे काय अजिबात नाही धाकधूक मनामध्ये काही विचार असतील किंवा आपल्याला कि मतदान किती पडलं असेल काय असेल काय सांगाल का पहिल्या दिवसापासून मला विजयाची खात्री होती आजही तशीच खात्री आहे त्यामुळे काही जागरूक नाही चांगल्या प्रकारे निकाल लागेल आणि या ठिकाणी शंभर टक्के जनता मला निवडून देईल विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या जनतेचं यशवंतराव चव्हाणांच्या पवारसाहेबांच्या जिल्ह्यातून मला जो लोकांनी विश्वास दाखवलेला आहे त्या सगळ्या मतदार राज्याचं बंधू भगिनीचा मी मनापासून आभार व्यक्त करतो शिंदेसाहेब काही ठिकाणी काही एक्झिट पोलसमध्ये आपला पराभव दाखवला गेलेला आहे काही एक्झिट पोल्स असतील की आपला पराभव गेला त्या बाबतीत आपण काय सांगाल असं आहे की त्यांनी कशा पद्धतीने एक्झिट पोल घेतलेला आहे ते कुठल्या मुद्द्यावर घेतले किती लोकांशी चर्चा केली याच्यावर फार आहे तुम्ही आता इथं कुठेही जाऊन विचारून घ्या कोणाकडूनही जरी तुम्ही विचारलं दहापैकी आठ नऊ लोक म्हणते की तुतारी त्यामुळे मला वाटलं तर मला मी बघितलेले प्रचाराच्या दरम्यान जो बघितलेला एक्झिट पोल आहे ती निवडणूक लोकांनी आणि तरुणांनी हातात घेतली होती मतदार राजांनी घेतली होती आणि मला त्या एक्झिट पोलवर विश्वास आहे मी शंभर टक्के सांगतो उद्यासुद्धा निकाल तसाच असेल शिंदेसाहेब तुम्ही न निवडण्याची खात्री व्यक्त करताय पहिल्या दिवसापासून तुम्ही कॉन्फिडंट आहात तर एकच दिवस बाकी आहे कुठल्या विषयामुळे तुमचा विजय होईल असं तुम्हाला वाटतं लोकांना एक पूर्वीसारखं राहिलेलं नाही मी जे ऑब्झर्वेशन केलेलं आहे की ज्यावेळा लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली तेव्हा लोकांना एक अपेक्षा होती की आपल्याला रोज भेटणारा आपले कामं करणारा किंवा या जिल्ह्यामध्ये ज्या लोकांना अपेक्षित बदल आहे डेव्हलपमेंटचा किंवा प्रगतीचा आणि त्यांचे प्रश्न सोडवणारा अशा प्रकारच्या नेतृत्वाची गरज होती आणि ते मला वाटतं त्यांनी माझ्यात पाहिलेलं आहे आणि ज्या उमेदवारांची कंपॅरिझन होते त्यावेळेला त्यांनी एक ठरवलेलं दिसतंय की आपल्याला ह्या आणतं आणि मला फार मोठी जबाबदारी आहे उद्या निकाल चांगला लागेल याचा मला विश्वास आहे परंतु तो विश्वास सार्थ करण्यासाठी मला फार मोठी जबाबदारीची जाणीव आहे तुम्हाला तो, तो रिझल्ट लोकांना द्यावा लागेल आणि तो रिझल्ट देण्याच्या बाबतीत मला मला प्रयत्न करावा लागेल आणि मला ते फार पाहायला मिळालं असं मला वाटतं तुम्ही कॉन्फिडंट आहात मी थोडक्यात शेवटचे दोन प्रश्न विचारणार आहे आपल्याला की निवडून आला तर प्राथमिकता कशाला आणि कुठल्या कामांना निवडून आलं तर प्राथमिकता मी या सातारा जिल्ह्यातला अपेक्षित असलेलं शहरीकरण अपेक्षित असलेला डेव्हलपमेंट अपेक्षित असलेला उद्योगधंदा आणि सर्वसामान्य पाण्याच्या संदर्भातलं जे काही सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षित आहे ते व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न करेन इतरांसारखा निवडणुकीपुरतं मी आश्वासन द्यानं आता बघा निवडणूक संपली की लगेच पेट्रोल दर वाढ झाली डिझेल दर वाढ झाली आणि ह्याला कमी का काय लगेच ता आता ठिकाणी टोल पण दरवाढ झाली हे फार लोकांना तुम्ही आपल्यासं जमेत पकडून त्याप्रमाणे राजकारण फसवण्याचं चाललं आहे ते फार काय टिकत नसतं आणि मला वाटतं की ते अशा पद्धतीने निवडणुकीच्या वेळेला सर्व कमी करायचं आणि निवडणूक झाली की लगेच चालू करायचं हे दुर्दैव आहे लोकांना तुम्ही आपल्याचं गिंतीत पकडून जर पुढं चाललं असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे आणि त्याच्यावरती आवाज उठून लोकांच्या सातारा जिल्ह्यातलं चांगलं नेतृत्व कसं सुशक्त खासदारकीचं हे दाखवण्याचा प्रयत्न मी यदाकदाचित जर पराभव झाला तर काय मला एक कळत मी जिंकलेलं पण पाहिल्याने मी पराभव पचवलेला आहे आणि मला वाटतं की पवार साहेबांना मला आदेश दिला लढण्याचा पवारसाहेबांचा लढावी शिल्लादार म्हणून मी लढलो ह्यात मला फार मोठं मी विजय झाल्यागत आहे मी त्यामध्ये विजय संपादित केल्यासारखा आहे माझ्या नेत्यासाठी मला जे करावं लागलं ते करण्यासाठी मी पुढाकार घेतला त्यात पराजय जरी झाला तरी तो मी खेळाडू ऋतून स्वीकारेल आणि परत तेवढ्याच जोमाने काम करेल पण ज्या लोकांनी मला या निवडणुकीला छत्रपतींच्या समोर उभंकर्त्यांच्या संदर्भातून जे काही मला योगदान दिलं किंवा मतदान दिलं त्याची जाणीव ठेवून मी त्यांचं काम शंभर टक्के करेल पण मला खात्री आहे मी पराभव होणार नाही हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे जय असो पराभव असो मी तो स्वीकारेन आणि पूर्ण विजयाची खात्री त्यांनी स्वतःला दिलेली आणि शरद पवार साहेबांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तिथंच माझा जय झाला आहे असं शशिकांत शिंदे यांचं म्हणणं आहे साताऱ्याहून सुजित आंबेकर एन डी टी मराठी सातारा